मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत तात्या माने यांनी चळे गावच्या इतिहासामधील सर्वात मोठा निधी चळे पाटी ते चळे या रस्त्यासाठी नऊ कोटी रुपये दिला आहे. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
आज चळे ते चळेपाटी या रस्त्यासाठी नऊ कोटी रुपयेचा निधी आमदार यशवंत तात्या माने यांनी दिला आहे. तर आपण केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे असे तुम्हाला वाटते का?
निश्चितच, कारण कसं आहे, गेल्या दहा पंधरा व वर्षात पंढरपूरमधील ही सतरा गावं मोहोळ मतदारसंघात गेल्यामुळं या अगोदरच्या लोकप्रतिनिधीचं या सतरा गावाकडं दुर्लक्ष होतं आणि पाठीमागच्या वेळेला यशवंत तात्या मानेसारखं कर्तव्यदक्ष आमदार या मतदारसंघात लाभल्यामुळं आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टी आपण या गावात सांगितल्या, आपण सांगितल्या आणि त्यांनी ऐकलं नाही अशी एक गोष्ट झाली नाही. यापूर्वी पंढरपूर मतदारसंघात भारतनाना ज्या पद्धतीनं काम करत होते त्या पद्धतीनं यशवंत तात्याचं काम आहे आणि यशवंत तात्याच्या माध्यमातून आम्ही ग्रामस्थांना अभिवचन दिलं होतं किंवा आश्वासन दे आश्वासित केलं होतं. त्या सर्व गोष्टीची यशवंत तात्यानं पूर्तता केली. उदाहरणार्थ पूर्वी आपल्या चळेबर्ड वस्तीला रस्ता नव्हता, तिथं प साधारण पाच कोटी रुपयाचा निधी यापूर्वी दिलेला आहे, त्याचं काम चा चालू झालेलं आहे. जलजीवन मिशनमधनं यापूर्वी पासष्ट लाख रुपये योजना झालेली, आता नव्वद लाख ची योजना आता सुरू झालेली, ती सुद्धा योजना सुरू झालेली आहे. टेक्निकल एक दोन गोष्टीमुळे राहिलेली नाही तर सुरूच झालेली. परत त्यानंतर सगळ्या ग्रामस्थाला गेल्या पंधरा वीस वर्षापासून आपल्या चळे पाटे ते चळे पंढरपूरला जाणारा आपला एकही रस्ता चांगल्या सुस्थितीत नव्हता. असं असताना मध्यंतरी आपण यशवंत तात्याला मागणी केली की बाबा खड्डे बुजवा, तर यशवंत तात्याचं म्हणणं होतं मग तुम्हाला मोठा मी निधी देणार आहे, आपण कशाला. तरीसुद्धा आम्ही आग्रह केला यशवंत तात्याने की बाबा ठीक आहे, मोठा निधी कधी येईल तेव्हा येईल, परंतु खड्डे बुजवायचं काम करावं लागते. ते सुद्धा डी पी डी सीमधनं अत्यंत तातडीनं यशवंत तात्यानं खड्डे बुजवायचं काम करून या गावासाठी दिलेलं आहे. शिवाय तीर्थक्षेत्रामधनं क वर्गातनं दहा लाख निधी दिलेला आहे. अंडरग्राऊंड ग गटरीसाठी जवळजवळ वीस पंचवीस ल लाख रुपये निधी यशवंत तात्या या माध्यमातूनच दिलेला आहे. त्याच्या अगोदर सुरुवातीला तात्याच्या वेळेस यशवंत तात्या आमदार झाले त्यावेळेला जवळ तीस चाळीस लाख रुपयाचा निधी त्याच बरड रस्त्यावर प्राथमिक स्वरूपात यशवंत तात्याने दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जे आपल्या ग्रामस्थाची आणि गाववाल्याची मागणी होती चळे पाटील चळे रस्ता, एवढा मोठा प्रचंड मोठा निधी कोणत्याही गावाला यापूर्वी झालेला नाही. कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भात कॉन्क्रीट करणाऱ्या रस्त्यासाठी नऊ को म्हणजे आठ पंचावन्न आधी विथ त्याचा मेंटेनन्ससाठी त्रेचाळीस असा नऊ कोटीचा भरीव निधी दिलेला आहे. त्यामुळं ग्रामस्थाच्या वतीनं आपलं भाग्य आहे की असा लोकप्रतिनिधी आपल्याला लाभलेला आहे. तरी आमदार साहेबाचा आभार व्यक्त करणं आपल्या ग्रामस्थाच्या गावाच्या वतीनं कर्तव्यच आहे. आणि यापुढे सुद्धा भविष्यात आपल्याला असाच लोकप्रतिनिधी पुढील दहा पंधरा वर्ष राहण्यासाठी संपूर्ण गावाने यशवंत तात्याला जसं प्रणित गाव साठ सत्तर टक्के गेलं त्या पद्धतीनं यशवंत तात्याला सुद्धा जाणारच आहे. आणि आपल्या सर्व ग्रामस्थाची ही जबाबदारी आहे, कारण भावनिक इमोशनल न होता काम करणारा माणूस, कर्तव्य तत्पर माणूस असा लोकप्रतिनिधी आपल्याला गरजेचं आहे. आणि तरच आपल्या आपल्या चळेच काय, यशवंत तात्या आमदार झाल्यापासून सतरा गावात जवळजवळ या माणसाने बॅकलॉग काढलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळातही यशवंत तात्याच लोकप्रतिनिधी आपला असणार आहे आणि असणं गरजेचं आहे. आणि मग हे आमच्या आघाडीच्या माध्यमातून श्रीनेते दिनकर भाऊ असतील, ज्ञानबाबा असतील, सगळ्याच्या माध्यमातून आम्ही विनंती केली यशवंत तात्यांना की बाबा अत्यंत आमच्या रस्त्याची परिस्थिती आहे, आम्हाला बाबा चिरीमिरी दहा वीस पन्नास लाख निधीचा मोठा निधी द्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं, आणि त्याची आज पूर्तता झालेली आहे. त्यामुळं या गावकऱ्यांना आनंद द्विगुणित झालेला आहे आणि त्यांचे आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. आणि भविष्य काळात बी जसं आपण हक्कानं तात्याला काम सांगतोय आणि त्यांनी तेवढे कामं केलेले आहेत, त्याच पद्धतीनं त्याला साथ देणं आपल्या सर्व ग्रामस्थांची जबाबदारी.
आता पुढील पंचवार्षिकसाठी राजन पाटील यांनी त्यांची उमेदवारी जवळजवळ जाहीरच केलेली आहे.
त्यापेक्षा सर्व गटांना बी आपण आव्हान करणे, माझ्या गटाचं तर मत आहे यशवंत तात्याच हा पक्ष आहे अशा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून. ते कोणत्या पक्षात राहते, कोणत्या गटात राहते हे महत्त्वाचं नाही, कारण तसा जर विचार केला तर यशवंत तात्या माने हीच पक्ष समजून सगळ्या ग्रामस्थांनी वन साईड मतदान केलं पाहिजे अशी सगळ्या ग्रामस्थांची भावना पाहिजे असं माझं तर मत आहे.
चळे गावातून यशवंत तात्या माने आमदार म्हणून म्हणजे आमदारकीला जास्तीत जास्त मतं पडतील असं तुमचं म्हणणं आहे.
निश्चितपणे द्या, कारण अशा लोकप्रतिनिधी जर देत नसेल तर मग आपल्याला नियत बी मा माफ करणार नाही. इतक्या काम करणाऱ्या माणसाला जर लोक मतदान करत नसतील तर यापेक्षा काय वेगळं असणार आहे. आणि निश्चितपणे यशवंत तात्याला साथ देण्यात या गावाचं हित आहे आणि काय कारणच येत नाही दुसऱ्याला मदत कारण कारण इथं पण राहिला प्रश्न सगळ्याच विषय आहेत यशवंत तात्या सामाजिक विषयात आहेत, मराठा आरक्षणच्या विषयात त्यांनी परवा कालच्या अधिवेशनात प्रश्न कायमच मांडत आहेत, ते बरोबरच आहेत. आणि त्यामुळं ते कोणत्या पक्षाचे आहेत काय म्हणण्यापेक्षा यशवंत ते पक्ष समजूनच या गावाने त्याला शंभर टक्के मतदान केलं पाहिजे असं मग
पुढील पंचवार्षिकसाठी जर यशवंत तात्या माने आमदार म्हणून निवडून आले तर अजून काय तुमच्या मोठ्या प्रमाणात मागण्या आहेत का?
आता जवळजवळ आपण जेवढ्या मागण्या केल्या त्यांनी पूर्णच केलेल्या आहेत. शिवाय आता प्रस्तावित तारापूर नाल्यावर त्यांनी पंधरा कोटीच्या ब्रिज ब्रिज प्रस्तावित आहे. आणि याही पलीकडे असा लोकप्रतिनिधी असल्यानंतर या आता तर जवळ जवळजवळ इतक्या प्रचंड कोट्यवधीची योजना झालेल्या आहेत किंवा कोट्यवधीची कामं मार्गी लागली आणि भविष्यात सुद्धा प्रचंड कामे मार्ग लागणार, त्यात काय शंका बाळगायचं कारणच नाही.